म्हणजे तुम्हाला माहिती का मराठी अभिनेत्र्या कशा साड्या वेअर करत असतात? बघू शकता या पद्धतीने सेम अशाच सिल्क साड्यांचं कलेक्शन इथून घेऊन जाणार आहेत. बघू शकता वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये तुम्हाला सिल्क साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला इथे काठापदराचे सगळे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की काय, आपली गौतमी पाटील झाली, सई ताम्हणकर झाली, त्याच्यानंतर सोनाली कुलकर्णी झाली, तर त्या अशाच साड्या वेअर करत असतात. म्हणजे नक्कीच तुम्हाला डबल मार्जिन यांच्यामध्ये मिळून जाणार आहे. सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. अप्रतिम आणि सुंदर पॅटर्न तुम्ही जेवढं घेऊन जाणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे, तुमच्या कस्टमरासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. वाव, डिजिटल प्रिंट, अरे वा, फक्त नावानेच खुश नका होऊ, तर फक्त साडी सुद्धा घेऊन जा इथून पर्चेसिंग करून. सिंगल पीस इथे मिळत नाही बरं का, सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. 4, 6, 8 सेट असतं, त्याच पद्धतीने आपल्याला सेट वाईज सगळे कलेक्शन घेऊन जायचे असतात. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवते, म्हणजे या साईडला या माझ्याकडे इथे बघू शकता की व्हिडिओ कॉलने सुद्धा पर्चेसिंग होऊ शकते. म्हणजे नसते जर तुम्ही इथे येऊ नाही शकत तर असं व्हिडिओ कॉलने सुद्धा पर्चेसिंग तुम्ही करू शकतात. अरे वा, चंद्रकोर paithani, अरे वा, चंद्रकोर paithani फक्त नावागतच नाहीये तर सगळ्या महिलांना वेअर करायला सुद्धा आवडत असते. या ठिकाणी बघूया आपण, इथे कलेक्शन ठेवलेलं आहे मस्तपैकी बॉक्स पॅकिंग, 4 सेट आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर मिळून जाणार आहे. व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण तुम्हाला बेस्ट असणार आहे. भरगच्च या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे सिल्क साड्यांचं, म्हणजे डबल मार्जिन ट्रिपल मार्जिन मध्ये तुम्ही सगळे कलेक्शन सेल आउट करू शकता. सिंगल पीस मध्ये डील नाही करत अजमेरा फॅशन, होलसेल मध्ये तुम्हाला सगळे कलेक्शन मिळणार आहे. विकण्यासाठी हवं असेल तर या नक्की अजमेरा फॅशन मध्ये. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे, सरळ यायचे तुम्हाला Surana 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. 25 ते 30 हजाराचा तुमचा व्यवसाय स्टार्ट होणार आहे. मग का उशीर करत आहात, नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये.